मॅडम, लोकेशन इथेच होतं ना?
हां हां, इथंच आहे. अं, बरोबर आहे. इथून राईटला घे ना. हां, करेक्ट is right.
बरोबर चाललो आहे ना मॅम?
हो हो, तिथे पुढे लावशील. हां, तो काय तो बसलाय ना तिथे व्यक्ती.
अच्छा अच्छा.
हम्म. विशाल, तू का बाहेर आलास?
तुमच्यासोबत.
तू ड्रायव्हर आहेस ना, तू आतमध्येच बस. मी बघेल पुढे काय करायचं ते.
Sorry madam.
Driver आहे, ड्रायव्हर सारखंच राहायला शिक.
Sorry madam.
नमस्कार.
हो, नमस्कार.
अं, ही फॅक्टरी सेल करण्यासाठी काढली, राईट?
हो, काढले.
तुम्ही बाबूराव तुम्हीच का?
हां, बाबुराव तोंडजोडे. हो.
अं, नमस्कार, मी चंपाताई आहे. हां, मलाच रेफर दिला होता ही कंपनी विकण्यासाठी.
हो, मला ज म्हणजे कंपनी विकायची, सगळं जमीन जागा पर रोड टचपर्यंत वापरायची.
अच्छा.
हो.
अं, अं, ठीक आहे अ, बाबूरावजी, मला काही क्वेरीज होत्या, तर मग मी त्या तुम्हाला विचारून घेते. ठीक आहे.
हो, विचा विचारा ना, विचारा ना.
आता ही समोरची सर्व जमीन विकायची आहे, ती वीट भट्टी
हो, विकायची. हा, वीटभट्टी सजायची ना.
आणि अ, तिकडे जे रूम आहेत ते काय कामगार लोकांचे आहेत का?
कामगार लोक राहत होते हो, कंपनीत काम करायचे ना, तर त्यांच्याकरता बांधलेलं होतं मी.
हां. ओके ओके, बर. आणि इकडे ते शेत लावलंय ते?
शेती ते दुसऱ्याचं आहे ते.
बरं
हे नारळ झाडं वगैरे सगळे आपले.
बरं, साधारण हे किती एकर असणार आहे?
हे दोन एकर आहे.
बर. आणि अ, त- त- तुम्ही इथेच बसणार की उठणार पण आहात?
नाही, उठव ना.
मग उठा की, मला पाहायचं आहे ना.
च- बघा ना, तुम्ही कुठून आल्या?
मी मुंबईवरून आलेली आहे.
हो का?
हां.
तुम्हाला कसं काय कळलं?
अ, मला ते एक अमोल शिवकर आहे, त्यांनी मला सांगितलं होतं की त्यांच्या रेफरन्सनेच आली आहे मी. तर ते मला म्हटले होते की कंपनी विकायला काढली आहे, तर तिथे बाबूराव म्हणून त्यांना तुम्ही भेटा आणि काही असेल व्हेरीफाय तर तुम्ही करून घ्या.
अच्छा अच्छा, हां, बोललो तुम्ही. हो. हो, चला, तुम्हाला दाखवून देतो, बघून घ्या काय काय आहे, कसं आहे तुम्हाला.
म्हटलं ओके, नो इश्यू. हां.
या ना मॅडम, या.
बरं, साधारण इथे किती वर्कर, बरं साधारण इथं किती कामगार लागतात काम करण्यासाठी?
तुम्हाला इथे कामगार आहेत कमीत कमी पाचशे लोकांचे.
पाचशे?
पाचशे कामगार.
अहो बाबूराव, काय म्हणताय तुम्ही? पाचशे लोकांची कंपनी आहे का ही?
हो मग. हा,
पाचशे लोकांची कंपनी आहे का ही?
अहो तीन शिपा घेतात. तीन शिप, तीन शिपामध्ये.
आणि दोनशे? तीन शिपामध्ये पाचशे?
हो मग.
अवघड आहे.
आठ आठ घंट्याची शिप राहते, असं काय करते मॅडम?
बर. ही मशीन पूर्ण चालू आहे का?
प्रोजेक्ट, हो, लय मोठा प्रोजेक्ट आहे हा.
बरं.
कारण ते काय एवढं सोपं नाही आहे मॅडम.
हे वरून खाली काय येतं?
आता बा, याच्यात याच्यात मटेरियल टाकायचं.
बर.
मटेरियल टाकल्यानंतर इथून मशीन नाही वरती जातं.
हां.
या बेल्ट बेल्टानं वर वर गेला का तिला ती मोटर चालू करायची, त्या म मशीनमध्ये खाली पडती, तिकडून माल पार्सल होतो बाहेर. हां.
बरं, मी काय म्हणते, पण हा स्लोप असा खालचा स्लोप आहे ना, तुम्ही खालून वर कसं जाताय?
अहो, इकून इकून फे कालावलं का मटेरियल, इकून तिकडे जातं.
हां.
चला या इकडं.
अ, पण तरी मला विचारायचं, स्लोप तर याचा खाली आहे, तर वर कसं जाणार?
हो, त्याच्या इलेक्ट्रॉनिक मोटर राहते, त्या मोटरच्या नेटानं वर फेकीत.
ठीक आहे, माझे मिस्टर येतीलच. अ, हाय म्हणजे?
तुम्हाला मिस्टर आहे का?
अहो, मंगळसूत्र आहे माझ्या गळ्यामध्ये.
हो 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 आहे आहे.
काहीही काय विचारताय बाबूरावजी?
नाही, राग नका येऊ तुम्हाला. मग तुमचा काय दो दोन नंबर बिझनेस आहे का तुमचा धंदा आहे काही?
अ, म, ते माझं पर्सनल आहे, मी तुमच्याशी नाही बोलू शकत.
नाही नाही, आज तुम्ही एवढं घ्यायला निघाले ना,
हां, ते अ,
कंपनी घ्यायला निघाले, जमीन घ्यायला निघाले.
हां, तशा आमच्या कंपन्या वगैरे आहेत.
हो काय?
हो, आता माझे मिस्टर दुसरी कंपनी पाहायला गेलेत, आता येतीलच ते.
म्हणजे अगोदर तुम्हाला इकडे पाठवलं होतं नाही?
हो, त्यांनी पाठवलं काही क्वेरी व्हेरीफाय करण्यासाठी.
अच्छा अच्छा अच्छा, मग तुम्ही आता व्हेरीफाय करून जाणार का आधी?
चला आपण पुढचं बघूया, मग प्रश्न विचारा.
अच्छा का, चला चला.
काय माणूस आहे, नुसता प्रश्नच विचारतोय.
हा या बघा,
हम्म.
याच्यात आहे ना, हे बघ, हे मटेरियल भरून ठेवलेलं आहे.
हां. मटरी.
हां, ते याच्यात टाकायचं या मशिनरमध्ये.
बर. अच्छा.
हो, याचा मग बस मग मिक्स मिक्स झालं का मशीनमध्ये, मग त्याचं हे बाहेर मटेरियल तयार होतं.
हां. हां. अच्छा, ठीक आहे.
हा, तिकडून या तुम्ही, तिकडून या मॅडम, तुम्हाला सगळं दाखवून देतो मावाला.
बरं. हो हो.
या या इकडे या. काय झालं, सहा महिन्यामध्ये कंपनी बंद असले मग.
हां, त्याच्यामुळे जरा इकडे फार अडचण झालेली आहे.
हा या ना या. काय झालं सहा महिने?
प पडेल, मला थोडा हात देताय का?
हा हात देऊ का? या या.
हा, काही स्लोप.
हा हा, या ना, या या पडशाल या.
हां.
ये बाबा, ये बाबा, लय कसं तरी हो राहिलं.
अहो, तुम्हाला काय होतंय असं?
अहो काय हात आहे तुमचा?
काय माणूस आहे हा.
अहो या ना, अहो या ना, अहो बापरे, अहो दादा मा आता तुमचे ठसेच वाटले डायरेक्ट, आठवण म्हणूनच राहील बरं की.
सोडा. माझे कशाला ठसे उठतील?
मग तुम्ही तुमचं दाबलं होतं ना हात हात.
काय दाबलं होतं? काय माणूस आहे हा, वेगळाच माणूस.
बरे बघा मॅडम, मा मशीन आहे पाहून घ्या.
हा. तुमची?
मग मशीनर मावालीच आहे नाही तर सहा महिन्या बंद आहे.
हा.
तर हे जाळं जुळं झटकून घ्यावं लागेल तुम्हाला.
बर. म्हणजे तुम्ही साफ नाही करून देणार का?
आणि आता मी कसं काय, मला वापायची म्हटलं माझी इस्टेक, मग मी कसं काय साफसफाई करून देऊ तुम्हाला?
बरं. ते वरचे मीटर वगैरे चालू आहेत ना?
हो ते एकदम ओके, त्याचा काही प्रॉब्लेम नाही.
आणि हे इकडचे मीटर आहेत ते?
हे सगळं गिअर दांडकं आहे, याच्यावर चालवायचे, खालीवर करायचं.
ते गे गिअर टाकलेत ते ना?
हा ते बा ते गिअर बिअर टाकेले. तर तर तुम्ही तिकडून या बरं परत एकदा, तुम्हाला शिकून देतो लगेच.
बर. अ, अ, तिथून येऊ?
चला बरं, तुम्ही स्वतः चालवणार का का लेबर ठेवणार?
आह, नाही नाही, मी लेबर ठेवणार. अ, माझे मिस्टर येतीलच आता.
हो का?
हो.
अच्छा अच्छा.
हां, ही मोटर चालू आहे ना?
हो मग वा तिकडे तुम्ही.
हे मॉनिटर बरोबर चालतं?
हो या बघा मॅडम, वर खाली करायचं म्हटलं का हे लगेच करायचं, लगेच हा पुढं लोटायचा, हा मांग घ्यायचा, बरोबर?
हां. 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 बर. हां.
हे बघ, हे खाली वर मटेरियल पार पास करायचं, डायरेक्ट थप्पी लावायचं.
हां.
हे मटेरियल लगेच इकडं हे दाबलं का लगेच मटेरियल पुढं जाणार.
हां.
हां
ओके. हा तो सर्व तोच माल आहे का?
हो, हे सगळं गिअर दांडके.
दांडके?
हा. नाही नाही, आमच्या गेअर बोलतात, गेअर टाकायचे लोटायचे.
अहो, याला मॉनिटर बोललं जातं.
एक लोटला फर्स्ट सेकंड थर्ड का टाप का वर खाली वर खाली लगेच.
वर खाली वर खाली.
म्हणजे मटेरियल खाली वर जातं ना मिक्स हो.
बर बरं, हा आता हा लेटेस्ट माल तोच आहे का?
हो, लेटेस्टचा माल तोच आहे, हो.
बरं.
हो.
आता सध्या हा पूर्ण हाच बनलेला आहे?
हो हो. तो आता तो मा आता मी तो माल पार्सल करणार आहे, कारण मी तो बनवलेला माल आहे.
बरं. बर. बर.
आता आज सिंगापूरला चालला.
हां.
हां, एक्सपोर्ट होणार बाहेर.
बर. काय हो, चांगली गोष्ट आहे.
हो. मग तुम्हाला कुठं पाठवायचं तुमचा माल ते तुमचं तुमचं वैयक्तिक विषय.
आणि अ, हे वाय अ, वायर का अशी अ, ल- लटकली आहे?
ए अवदासा त्याला लटकशील ना तू, सोड ना.
आ!
हा.
लटकशील?
आणि मग लटकल्या महागात प- पडेल मला.
अहो अ, आणि ते तुम्ही मला अवदस वगैरे काय बोललात?
नाही नाही, अवदास नाही हो, केअर सुनी मला दिले सोडवत अवदासा.
विसरू नका, आम्ही मालकीण आहे आता या, या कंपनीची.
अजून नाही झालं तुम्ही, अजून नाही झाले, अजून आपल्या व्यवहार झाला का?
अहो, पण हे बोलायची काय पद्धत आहे का?
अहो पण तुम्ही डायरेक्ट वायरी पकडायच्या का? हा.
मग तुम्ही नीट बोला ना.
तुम्ही मेला तर आमचं काय काय होईल ना?
अ, काय होईल तुमचं?
मग आम्हाला कंपनी ओपन पुरवणार नाही.
माझ्या अहो, माझ्या नवऱ्याला काही होईल ना, तुम्हाला कश
तुमचा नवरा दुसरे करील.
ओ, तुम्ही तोंड सांभाळून बोला हा मिस्टर अ, बाबूराव.
हा. काय बोलताय राव तुम्ही, असं नाही हो. तुम्ही ज्या कामाला आला ना तेच काम करा. तुम्ही असं कुठे बोट ना घालत बसू.
कुठे बोटं घातले?
मग तुम्ही वारे धरले होत्या का मग? हा.
बरं ठीक आहे ठीक आहे, मला माफ करा.
काय?
अ, बरं तुम्ही याचं प्लगिंग कुठे केलं असणार आहे ना?
प्लगिंग आम्ही ना आकडे टाकून काम करतो.
काय?
वर आकडे टाकीतो
वर कुठे?
लाईटला, तेव्हा तिकडे लाईट गेलेली पा, तेव्हा ते मेन लाईन.
त्या मेन लाईन मध्ये तुम्ही आकडा टाकताय आणि शॉक वगैरे नाही लागत?
हा, मेन लाईनला आक आकडे टाकतो मी, मशीन चालवतो. नाही, काहीच नाही, काहीच नाही.
My God, is very horrible that set.
मराठीत बोल काय.
अहो, ते खूप धोकादायक आहे, खूप धोकादायक आहे ते.
हा. आमच्या गबाला मोठा बांबू राहतो, बांबून आकडे टाकीतो आम्ही.
बांबू?
हा.
म्हणजे बांबूने अशी वर चढता का?
वीस फुटाचा बांबू राहतो. हा, खालूनच चढवायचं, असं टाकायचं.
बापरे, मला तर आता हे अ, ऐकूनच मला घाम यायला लागला इथे.
<laughs> आमचं कामच लय अवघड आहे.
अ, त्याच्यामध्ये तुम्ही लाईटमध्ये आकडा टाकताय आणि अ, ठीक आहे, माझे मिस्टर ते बघून घेतील.
हा.
अ, आणि अ, हे काय सगळं, हा हा कचरा कसला आहे?
हा, त्याच्यात मिक्स करायचं आहे ना, कचरा नाही, ते मटेरियल आणले मी ते राजस्थानवरून.
बर. राजस्थानवरून?
राजस्थानवरून.
ह्या एवढ्या अ, पाच गोण्या?
हा, पाच गोण्या.
सहा सात आठ नऊ.
नाही, भरपूर मटेरियल आहे हो. आणि ते हेलिकॉप्टर ऑर्डर करावं लागते मला.
हेलिकॉप्टर?
हो.
हवेत उडतो तो?
तेच मग तुम्हाला हेलिकॉप्टर माहीत नाही का?
Shut up.
मग तुम्ही माझ्या हवेत उडतो आणि याच्यात उडतो.
मला माहितीये का तुम्ही हे अ, स- हेलिकॉप्टरने मागवणार ते?
मग ते कोणच बोलू तुम्ही?
उगाच काही पण.
मग
हं, मला माहिती नाही म्हणे हेलिकॉप्टर. बर, किती किलो असणार आहे हा?
कोणता की वजन करेल नसतं राहत आमचं, उदळ राहतं. एक एक बॅग येऊ राहत आमचं डायरेक्ट.
बॅग म्हणजे?
ही एक बॅग पकडायची एक.
Okay, I see, I अंडरस्टूड.
हा, वजनावर नाही राहत. ही एक लाखाची बॅग आहे.
What?
हा.
One lakh?
One lakh.
Nice, good, nice job, very nice बाब बाबूराव.
हं.
बरं ठीक आहे.
हं.
आणि अ, ही काय अगेन काय काय?
कोणता तो हात गाडा आहे ना, बसायच्या या ते बसायला ठेवेल तुमच्या माझ्यासारखे आले का पाय लोंब लोंब कळून बसा त्याच्यावर.
अहो पायाचं जाऊ दे, ते पूर्ण शरीरच त्याच्यामध्ये लोंबकळेल, त्याच्यात मध्ये काही नाहीच आहे बसायला.
तुम्ही या तुम्ही या, मी तुम्हाला शिकवतो बसायचं या. अहो आले हो याच्यावर असं भारी वाटतं ना बसायला. या इकडून या, अशी या या इकडे या.
अहो पण मला नाही बसायचं याच्यावर.
तुम्ही या हो, मी सांगतो या.
पण मला मी कसं बसणार यावर?
हा
काय माणूस.
नाही तर असं करा, तुम्ही बसा इकडं, मी तुम्हाला ओढीत नेतो.
काय
ओढीत नेतो ना गाड्यावर.
मिस्टर बाबूराव, माझ्या नवऱ्याला जर हे सगळं मी सांगितलं ना की तुम्ही माझ्याशी ह्या अशा भाषेमध्ये बोलत आहात, तर ते कंपनी पोस्टपोन करणार, घेणारच नाहीत.
हा हो मी काय जेवाय तुमच्या नवऱ्याचा विषय ना तुमच्या घरी गेल्यावर इकडं माझं भूषण नाही सांगायचं राव राव सतरा वखत मा नवरा मा नवरा. हा आम्हाला काय बायका आहे का नाही, आम्ही तेच सांगतोय का?
ओ ओ ओ ओ ओ ओ तुम्ही तुम्ही तोंड सांभाळून बोला पहिला.
मग आम्ही आम्ही बोलू का आमच्या बायकाचं काय तुम्हाला?
तुम्ही ओरडता का माझ्यावर?
मग तुम्ही कायच काय बोलता माझ्या?
अ, मी मालकीण आहे या कंपनीची.
ये बघ या रस्ता आहे का?
बरं.
हा या रस्त्याच्या पलीकडेच माझं शे शेती आहे.
हम्म. अरे वा, गुड गुड, व्हेरी नाईस.
हा आणि तू काय मला काही समजू नको जरा जरा ठेव.
तुम्ही मला आरे तुरे का करताय?
नाही बरोबर आहे, तू मुंबईवर आली पाहिजे, तू या काळ्या गाडीत बसून आली पाहिजे, तुला काय काय हे झाले काय अप्सरा?
बाबूराव, तुम्ही माझ्याशी नीट बोला, समजलं ना?
मग
मी तुम्हाला आवाजामध्ये बोलतेय.
तो सारख्या बा कामाला आहे बाया. हा
मी ही कंपनी विकत घेऊ की नको?
कोण मग तू घेऊ लागली तर माझं काल बोलती मग?
मी का बोलते म्हणजे?
मा नवऱ्याला कळायला असं करेल तसं करेल,
ठीक आहे, आता ज्या व्यक्तीने मला रेफरन्स दिलाय ना त्यांना सगळं मी तुमचा फीडबॅक सांगून देते.
त्याच्यामुळे सग पाल्या सब मुळा घाल, मला काय करायचं त्याची?
शी, कशी तुमची बोलायची पद्धत आहे ही?
मग मला तुला सांगितलं त्यानं त्याच्या पाय ती. चला पाहून घ्या चला.
आता का मला दाखवताय? तुम्हाला द्यायची नाही तर?
नाही द्यायचं तर जा मग आल्या त्या गाडीनं. हा
माझ्या गाडीबद्दल बोललो का? माझ्याकडे चार गाड्या आहेत.
असू द्या ना, आम्हाला काय करायचं तुमच्या गाड्याची?
हं, तुमच्याकडे आहे का चार गाडी?
कोणाच्या? मी मोटरसायकल घेऊन येतो, दिसतं का तुम्हाला?
आणि आटा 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 काय काय घातलं ते?
आकडा आकडा.
हा आकडा, आ- आकडा घालून तुम्ही अं, ते मशीन चालू करता काय?
हा मग मग हा.
आले मोठे, माझ्याकडे चार गाड्या आहेत बोलायचं.
बाई हे मामा कुठे गेले काय नाही बाई, कवाची वाट पाहू राहिले, काही दिसा नाही. येऊन आता कुठं गेले असतील बरं. आणि इकडं गाडी कोणाची लावली ही? माया लयच नवी कोर गाडी दिसू राहिली, कोणाची काय ना? ए भाऊ, आय आय, अरे तुला ऐकायला येतं का?
हा कुठून आले?
हं?
कुठून आले म्हणलं?
मुंबई.
मुंबईवरून आले?
<coughs>
आणि इकडं गाडी काऊन लावली?
हं?
इकडं गाडी काऊन लावली?
ते ड्रायव्हर आहे मी. ती आमची मालकीन ते तिकडं पाहायचं काम चालू आहे त्यांचं, जमीन पाहायला आले ते फॅक्टरी.
हा. इकडे तुम्ही मालकीन?
हां, फॅक्टरी.
आणि काय आले तुम्ही? कायची जमीन आणि कायची फॅक्टरी म्हणजे कायच काय कामसाठी आले तुम्ही?
हा, हे आमची मालकीन पाहायला आली, घ्यायचंय ना विकत त्यांना.
हे घ्यायचंय, विकत घ्यायचंय तुम्हाला?
नाही, आम्हाला नाही, ती मालकीन आहे आमची.
हा म्हणजे त्या मालकीने विकत घ्यायचंय. हे
हा.
काढ इडून गाडी, निघ इडून.
हा,
लगेच निघ, आत्ताच्या आत्ता निघ.
अहो त्यांनी बोललेले आम्हाला असं कसं ते बाबूराव.
कोणी बोलवेले? बाबूरावनी?
हा.
म्हणजे बा मामाने बोलवलं काय बोलवलं असं नाही इकायचं म्हणून राहिलं. ए भाऊ काय आम्हाला इकायचं बिकायचं नाही, जाय बरं तू निघ इडून लगेच आत्ताच्या आत्ता गाडी काढ, उठ, नाही तर गाडी फोडीन बरं का, दांडच टाकेन.
हा,
तू आता उठतो का नाही का? घेऊ दगड का टाकू?
ते मालकीन आहे तिकडे, तिकडे जा बा.
हे टाकेन बर का, फोडून टाकेन मी गाडीची काच करत. वय
अहो चावी तिच्याकडे आहे, माझ्याकडे नाही.
मग जाय चावी घेऊन ये का फोडू काच? सांग मला लवकर. हा
चल बाबा, काय तमाशा झाला बाबा.
काय तमाशा झाला म्हणजे? निघ तो मालकीनीला बोला आत्ताच्या आता. कोणची मालकीन ती? पाहते तो मालकीनीला बिन तुला बी. कोण म्हणलं आमची जागा इकायची आहे? मानावर काय इकायसाठी कंपनी बांधून ठेवली काय? हा
हो बाई, मी ते मालकी माझ्या मालकीला बोला, नाही तर तिला मारा, हाना, जोडा, काही करा, मला नका सांगू.
मारा न जोडा नाही. मी काय म्हणते, तू आत्ताच्या
ते बा त्या तिथं, त्या बा त्या तिथं उभी आहे ती, त्या तिथं बसेल असेल पा त्या झाडाखाली कुठं. हा, मला नाही माहिती काय.
ती कुडाय बसेल असं मला पाहायची गरज नाही. तू इडून माझ्या दारातून पहिले गाडी काढ इडून.
मी मालकींच्या आदेशाशिवाय गाडीला हात लावू शकत नाही.
तू मग जाईन तो मालकीनीला सांग ना, ती बाई आकलू राहिली मला मला नाही नाही काय
नाही नाही, मी नाही जाणार, मी नाही जाणार. मी माझ्या मालकीनीशिवाय मालकीनीशिवाय कोणाचं ऐकत नाही.
आता हे मामा कुठे गेले काय?
त्या तिथं जा ना तुम्ही, तिथं बसेल असेल नारळाखाली बा, जा तुम्ही जा.
कोण आहे बाई म्हणे जागा इकायची नाही करायचं.
गाडी फोडील तिच्या बापाची आहे काय?
झाला हा.
तिच्या बापाची गाडी काय फोडील. जाऊ दे, मरू द्या.
बरं, ते कंपाऊंड दिसतंय तिथपर्यंतच आहे ना?
हा
ते कंपाऊंड दिसतंय तिथपर्यंतच जागा आहे ना?
हा एक कंपाऊंड तार कंपाऊंड करेल.
मग गव्हर्नमेंटला तुम्ही कितपर्यंत जागा सोडली आहे?
शंभर फूट जागा सोडली ना. हो हो.
सोडली आहे का? बरं बरं, चांगलं आहे. आणि इन फ्युचर इकडे रोड होणार आहे का?
कोणता नाही नाही, हा शेती शेतकऱ्याचा रस्ता आहे, कंपनीचा रस्ता आहे रे.
म्हणजे हा आपल्या कंपनीचाच आहे? बरं, आणि ती टाकी दिसते ती आपलीच आहे का?
हो, पाणी टाकी आपली या लोकांना पाणी, हो कामगार लोकांना.
बरं, अ, याचा व्यवहार कधी चालतो मग विटांचा?
विटाचा दरवर्षी चालतो ना.
बरं बरं बरं, ठीक आहे. हा गेट अच्छा लॉक लावलंय तुम्ही त्याला. Very good, good good job, good job, very nice, very nice.
हो, लॉक लॉक लावेल हो. कोणी मध्ये येऊ नये, रस्त्याच्या कडेला आहे ना. हो हो असं.
खूप छान आहे सगळं काही.
हा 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 काय
हा.
काय मामा काय करू राहिले?
काय नाही, मुंबईवरून आलता या.
कायला?
आपले कंपनीने नाही का वापरायचं आपल्याला,
मग कोण म्हणले इकायचंय म्हणून?
मीच काढलं वापरायला.
का बरं?
काय झालं आपली कंपनी आता लगेच मग बंद झाली आणि काय झालं आपलं थोडासा तोटा आला होता त्या कंपनीमध्ये.
हं.
मला हा म्हटलं काय करू पैसा घेऊ करू आणि दुसरी काय दुसरी कंपनी टाकू म्हणलो असं ना.
ए बाई कल्लाच गेली आता बाबाची. अहो मामा तुमच्या लेखानी इकायसाठी नाही बाई एवढं कष्ट करेल.
नाही नाही, आता आपल्याला नाही इकडे इकडे टाकायचीच नाही कंपनी आता, आपल्याला डायरेक्ट लंडनला लंडनला
मग ते लंडनला कोण जाईन तिकडं?
काय रे आता जायचं आपणच जायचं लंडनला.
या बा मामा मी आधीच सांगते का इकायचं बिकायचं नाही बरं का आपल्याला.
तुम्ही तर अ,
अं, तू उद्या करू का जरा मा
उद्या करू नको म्हणजे का तुम्ही त्याला विचारेल का?
ए तो का मा बाप नाही, मी त्याचा बाप आहे, जायत राहू दे.
तुम्ही जर त्याचे बाप असले ना तरी पण ते गेलेले बाहेर, आणि तुम्ही कस काय मनाने कारभार करू राहिले बरं?
हा ते जाऊ, माय मी ठरवलं काय करायचं.
कस काय तू
मला लंडनला गेल्याशिवाय काय वा- करमणारच नाही आता.
जरी जागा तुमच्या नावावर असली ना तर कंपनी त्याच्या नावावर आहे, ध्यानात राहू द्या.
मग
तुम्ही कस काय सौदा करू राहिले मानावराच्या प्रॉपर्टीचा?
जाऊ बाई तुम्ही ना काय करा, अं, तुमच्या नवरा घेऊन येशाल का?
काय बाई नवऱ्याला घेऊन येशील बिवऱ्याला घेऊन येशील नाही.
हा मी हा
हा
ए बाई जाई निघ.
ते येणारच आहेत. हे कोण आहेत?
सुन बाई मावाली
मग तुम्ही त्यांची परवानगी नाही घेतली का विकण्यासाठी?
नाही
परवानगी काही घेतली नाही, विचारलं नाही, पुसलं नाही, कुठं चालले तुम्ही जागा विकत घ्यायला?
ते असंच आ- ते असंच आगे मोळ आहे.
पण हे तर चुकीचं आहे ना, ती मेंबर आहे ना तुमच्या फॅमिलीची.
हा आहे ना, पण पोरस्वर नाही जायला अजून काहीच.
मग?
मग काय पोरसोर नाही म्हणजे काय तुम्ही काही मनाने काही उद्योग करशाल का?
मग पोरस्वर नाही काय खुट कोणाला ठेवी ते?
अहो पण बाबुराव
कोणाला ठेवी म्हणजे काय मला काय वाहणारच नाही का? मी अशीच वांज राहणार आहे?
आगाडला आगाडला लंडनला ये ओपन जर लंडनला घेतलं ना आखे डबल इस्टेक होईल आपली.
पण
नाही मी काय म्हणते मी काय वांज राहणार आहे?
अहो पण ते सिंगापूरला तुम्ही जाणार होतात ना?
काय आता दा सिंगापूरवरून मटेरियल येतं आणि
बरं.
ए बाई आम्हाला काही इकायचं बिकायचं नाही.
राजस्थानला पाठवतो.
या म्हाताऱ्याचं ऐकू नका. हे म्हातारा आहे ना दारूसाठी कुठं पैसा खर्च करीत, कुठं काय करत दारू पैसा रे
अ,
इथं घालते का इथं घालते का तू मावाली?
इज्जत घालते म्हणजे जे खरंय तेच सांगू राहिले मी.
हा काय ना गेला ठाक्या?
ठाक्याला मी टाक्या म्हणजे काय?
हा
अरे बेवड्या म्हातारे आता तुला काय बोलू आता मी गंज मामाचा दर्जा देऊन पाहिला, गंज देव देवा परीस देऊ पाहिला, आता तर घरदारी काय निघलाय तू?
अ, पण बाबुराव अ, यांचे काही शेअर्स मार्क इथे कंपनीमध्ये नाही आहेत का? पार्टनरशिप वगैरे यांची किंवा?
नाही पार्टनरशिप नाही हो, काही नाही, सगळं मा नाव आहे.
अहो पण ती सून आहे ना तुमची, तर तिचे शेअर्स असतील ना?
हा सगळं मानावर आहे.
नाही काहीच शेअर बिअर नाही, मी शेअर बाहेर बाहेरच्या लोकांचे घेतले, घरच्या रुपये नाही गेले मी.
नाही ओ बाई हा नका शिकू शहाणपणा.
अख्ख्या बँकेवर लोन काढलं होतं मी.
हे बाबा आहे ना लय खोटारडा आहे बर का, मी आधीच सांगते.
हा बँकेवाले येऊ येऊ कटाळे माकर.
हा
हा
बाबुराव हे चुकीचं आहे, पण तुम्ही घरच्या फॅमिली लोकांना न विचारता तुम्ही कंपनी कशी विक- विकू शकता?
नाही.
बाई तुम्हाला एक सांगू का, ये ना हे दारू बाई आमचं आधीच याला शिलिंग लागली होती जमिनीला, कसं काय मानावरीने घेतले पैसे भरले आणि घेतली परत नावावर करून. आता कुठं कंपनी टाकली नाही तर लगेच या बाबाला परत तेच सुचलं, म्हणजे आता आम्ही तेच कुठे नाही करायचे का?
अहो तुम्हाला काय सांगावा या बाईचा नवरा, तर तुम्हाला काय सांगावा,
काय बोलते सुनबाई?
काय
काहीच कामाचं नाही, काहीच नाही. त्याला जर त्याला जर या कंपनीचा माल जर तिकडे पाठवला ना, त्याचं जर पेमेंट जर आणायला आण- पाठवलं ना, वर्ष वर्ष घरी येत नाही.
स्वतःचे लेक नाही मी
वर्ष वर्ष?
हा वर्ष वर्ष
काय म्हणते स्वतःच्या लेकाची इज्जत घालून राहिले का आता?
मग पर्याय नाही राहिला ना.
काय पर्याय नाही राहिला, वर्ष वर्ष घरी येत नाही म्हणजे.
मी
अहो आज कुत्र्याचं औषध आणायला जायले मानावरा.
कोणता
बापरे!
कुत्रा आजारी पडलाय आमचं.
कुत्र्याचं?
हम्म
पंधरा पंधरा हजार रुपयाचं कुत्रा आणला आम्ही, आजारी पडले त्याला दवाखान्यात घेऊन जायले.
सारे सकाळचं गेलाय.
साडे सकाळचा गेला मग काय तो तुमच्या जवळ चोवीस तास बसून राहीन का?
अरे फोन केला तर डॉक्टर आला असता, पण काहीतरी नाटके शिकवायचे आणि नाटक करून कुठेतरी जाऊन बसायचो.
पण बाबूराव ते
मला जमीन इकायची नाहीये, तुम्ही आताच्या आता निघून जा बाई. काय रिकामा डोक्याला ताण करीत आहे? नाही इकायची मला.
बाबूराव, हे फॅमिलीला न विचारता तुम्ही करताय, चुकीचं आहे.
हा नाही तर मी पोलीस कंप्लेंट ठोकून देईन.
नाही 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 मॅडम, मी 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 जाते, मी जाते मी.
हो मी काय तो सगळा उतारा माल निघतो मोकळा.
नाही हा म्हणते काहीच इकायचं बिकायचं नाहीये.
काय
नाही, असं कसं?
नाही नाही तर ना मी काय म्हणते, तो तुमचा विशाल ड्रायव्हर कुठं आहे?
पण आमचं बोलणं झालंय, मी सगळं व्हेरीफाय केलंय. अ, तो आहे माझा ड्रायव्हर आतमध्ये.
आहे ना, मग तुमची गाडी घ्या आणि निघा बाई इडून कनाट.
हो. अहो मॅडम, पण मी सगळं, but I am very interested for this companies.
नाही मला इकायचीच नाही माझी जमीन तर. ते तुमचे काही इंटरेस्ट ना असू, एवढी इंग्लिश नका मारू, आम्ही गावाकडचे माणूस आहे. जा.
बाबूराव, अ, सुनबाईला समजावा तुम्ही.
बरं एक करा, कंपनी कॅन्सल करू आपण, फक्त जमीनच घेऊ. मी जमीन देतो तुम्हाला,
अ, असं म्हणताय? अ, चालतंय.
मला जमीन नाही इकायची, ती जमिनीवरच कंपनी आहे.
पण मला लंडनला टाकायची ना नवीन कंपनी.
कायला टाकायची, कोणासाठी टाकायची? तिकडे काय बायको केली का तुम्ही एखादी?
नाही नाही, पण पैसा भेटत नाही त्याच्यात.
काय पैसा नाही भेटत, नाही इकायची.
अ,
मी तुमच्या लेकाला नाव सांगा ना, या बा परत म्हणशान का आमच्या बाप लेकामध्ये भांडण लावी ती म्हणून.
अगं दोन चार कोटीला घेऊन टाकेल ती.
ए बाई तुला जायचंय का?
हा हा.
क- गाडी फोडू मी?
अहो मॅडम, ग- मग जमीन तरी द्या ना. अहो मी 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 जाते, मी जाते.
अ थांबा ना.
विशाल, हा, अहो मी जाते. विशाल, विशाल,
आ
तू काय तुमच्या डोक्यात घालायची का?
विशाल, विशाल,
गपना ग गपना.
काय गपना नाही.
लॉक उघड, लॉक उघड, लॉक उघड.
ती कोण आहे? ए बाबा जातो काय तू गाडी घेऊन? निघ बरं आताच्या आता.
कोण?
तुम्ही कोणती मॅडम आहे तिला घेऊन?
हो, जातो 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 जातो.
हा
माफ करा, माफ करा, माफ.
ए अगं इकडे ये ना.
यायचं नाही परत यायचं नंतर.
लय ताट आहे का तू?
काय
हा?
विशाल, विशाल, जाऊ दे, जाऊ दे.
लय ताट आहे,
कोण ताट आहे?
जीव द्या घाल रे बाबा त्याच्या अंगा खाय अंगावर घाल गाडी.
हो बाजूला.
अ- अरे विशाल, अ, जाऊ दे, ते मालक आहेत ते कंपनीचे, ते त्या पण.
हा?
याच्यानंतर इकडे फिरकायचं बी नाही, फिरकले ना या काही इटकरीत खाली पाडी ना.
माझ्या बायकोला आणून तुला ठेशीन ना तेव्हा कळून तुला. तुला काय वाटलं?
विशाल,
हा जाई निघ.
हा?
म्हणजे आमच्या तिकडे येऊन ते येऊन दादागिरी करू राहिला काय तू?
बस.
मी काय ए
ओ मॅडम, मॅडम, आम्ही जातो, आम्ही जातो, आम-
तो तो कस काय बोल राहिला?
का मी काय फोन करतो मी तुम्हाला.
आम्ही आम्ही जातो. हा हा हा, चालेल,
हा
हा फोन करतो, तुमच्या फोन ने लेकाला फोडायला
आपण फोनवरती बोलूया.
मी रात्री रात्री करेल तुम्हाला.
लावला ना.
यांचे सिग्नेचर घेऊन ठेवा.
हा हेच सगळं करतो मी.
काय कोणा सिग्नेचर
नाही नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही नाही.
मॅडम,
घेऊन ठेवा.
मॅडम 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 मी संध्याकाळी करेल तुम्हाला.
मॅडम तुम्हाला मारेल ती बाई, गुपचूप बसा. ओय ओय बाजूला.
हा फोन हा phone
हा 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 हा, done
ए डांगऱ्या वय नाही
हा.
done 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 done.
इकडं, वय नाही इकडं. हा कोणाला विचारून प्रॉपर्टी तू इकायला काढली बरं?
मॅडम का मारलं?
म्हणजे
काय मला मारते? मी तुला मारलं असतं.
कोणाला लेकाला फोन लावला होता का स्वतःच्या?
काय करायचं त्या लेकाला विचारायची?
अति बाई ना ही.
काय करायचं म्हणजे सगळं का मनान कारभार करायचं काढला काय?
आणि मग
राहायचं असेल तर राहावा नीट घरात, नाही तर अनाथ आश्रमात जावा.
हा मग तुमच्याकरता तुमच्याकरता कंपनी टाकली, तुमच्यासाठी जमीन जागा घेतल्या.
हा
हा मी
कोणासाठी?
यांची अजून भांडणं चालली.
मा नवरा कष्ट करीत सारं शिलिंग लागली होती जमिनीला.
हा, हा, हा. तो काय गेला आता कुत्र्याचं औषध आणायला.
हा?
मग तो कुत्रा नीट करतात, मग तुम्हाला कुत्र्यावानीच खायला भेटत इड.
फुकट नाही त्याचे दात पडले ना, सळ्या टाकल्या पायात.
हा निघा आता, जर तुम्हाला काही काम असले ना.
हा निघा ना. तुम तुमची जिरीतोच आज.
काय जिरवितो म्हणजे म्हाताऱ्याला अटकून भांडण काढायचं होतं काय नु?
हा. त्या बाईचा नंबर घेईल मी संध्याकाळी बरोबर तिला करतो मी.
तो फोनच फोडून टाक.
बाईला संध्याकाळी कॉल करणारच आहे मी, वापल्याशिवाय राहणारच नाही. तुम्हाला दाखवून देतो काय आहे ते. हा
मी नाही लेकाला तुमच्या फोन फोडायला लावला ना, मी बापाची अवलादच नाही मग. हा मा नादाला लागायचं नाही.
फोन फोड बा फोन तर काय घेऊन बसते आणि तो सुद्धा लाजायची आपल्या डोक्यात फरक नाही पडून जायचा. हा.
तुम्ही ना सगळं वापायला बसले इड, काय फुकटचा आरामाचं नाही येत, कष्टाचा पैसा आहे मानावरच असं थेंब थेंब घाम गळतो, कळलं का?
अरे बाच चमचम कळत हा.
घाम गळतो घाम, तवाशी कमी होईल ते.
हा. मग त्यामुळे मी कुठे याला गेलतो काय?
हा कुठे गेले होते मला काय माहिती काय करीत होते तुम्ही.
हा? तू आता आली जी थोडी लागली शहाणी व्हायला.
शाने व्हायला नाही, एक बी वस्तू भेटणार नाही घरातली, आणि एक काय वस्तूला गिऱ्हाईक पाहायचं नाही, आधीच सांगते.
मग पोटी पाटी नाही काही नाही, काय जे जीव काढीत.
म्हणजे काय आयुष्यभर वांच नाही राहणार मी, वहीन मला एक सोडून दहा बाणणार बामणाने सांगेले.
हा? हा. हा तो सारखीच आहे पण.
हा बामणाने सांगेले मला, बामणाने.
वय जाय वय,
हा तुम्ही नका आता मग डोक्यात जाऊ.
दुसरा नवरा करून घ्या आता, वय निघ.
म्हणजे काय
इकडं काही नाही भेटणार तुला.
दुसरा नवरा करून घ्या. ए बाई जख मारायला केली का आधीच मला मग इड?
हा.
हा
दर मा पोरा कुठे काय व्हाय ना, आणि काहीच व्हाय ना, एखादं पोर स्वार झाला असेल मी काल जमीन कंपनी ओपली असते.
तुमच्याच पोरात फॉल्ट आहे काहीतरी, मला काय नाव ठेवी त्या.
हा ना, अरे वा,
हा तुमच्याच पोरामध्ये काहीतरी फॉल्ट आहे.
मग न्यायचा दवाखान्यात चेक करून आणायचा.
हा ते तुम्हाला नाही कळालं का? तुम्ही चेक करायला जायचं होतं ना.
मला काय गरज पडली का?
हा पोरात लग्न करायची कशी गरज पडली होती?
बापाने बापाने सगळं पाहायचं काय? हे
नाही ना, आता जमीन इकायचं कसं बापानी पाहायचं मग तेव्हा कौतिक कवळ.
जाय वय, नको डोकला माझी डोकं नको लावू, जाय.
हा सांगते ना आता, मानावरेल येऊ द्या घरी मग पाहते.